नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो रिलीज झाला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की दहाव्या ॲनिव्हर्सरीत आता आनंद निवास पाडण्यासाठी बुलडोझर आलेलं असतं आणि नंदिनी आता जीवावर खूपच रागावलेली असते आणि म्हणते की ज्या कागदाच्या तुकड्यावर तुम्ही सही केली तो माझ्या काळजाचा तुकडा होता आनंद निवास, आणि पाडून तुम्हाला तुमच्या भविष्याची पायरी उभी करायची आहे का? आणि नंदिनी आता खूपच रडत असते. जीवाला जाब विचारते की तुम्ही असं का केलं? तेव्हा जीवा समजवण्याचा प्रयत्न करतो की अगं मी ते पेपर वाचलेच नव्हते. नंदिनी म्हणते की चूक तुम्ही केली पण मात्र त्या चुकांची शिक्षा आता मला भोगावी लागणार आहे. खरं तर हे सगळं काही वसुंधरा आणि भास्करने मिळून केलेलं असतं. आणि नंदिनी म्हणते की मी आता माझ्या आनंद निवासला काही होऊ देणार नाही, असं म्हणत ती धावतच बुलडोझर समोर जाते. तर जीवा आता तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.